अमरावती जिल्ह्यातील ब्रिटिशकालीन छत्री तलाव आणि वडाळी तलाव ही दोन ऐतिहासिक जलाशय आहे. छत्री तलावाच्या विकासाकडे प्रशासनाने लक्ष केंद्रित केले असले तरी वडाळी तलाव मात्र विकासापासून कोसो दूर आहे. पूर्वी वडाळी तलावाचे मनोहारी दृश्य पाहण्यासाठी दूरवरून पर्यटकांची गर्दी होत होती, परंतु सध्या तलाव परिसरात कुलूपबंदी असल्याने गेल्या अनेक वर्षापासून पर्यटकांनी पाठ फिरवली आहे. वडाळी तलावाच्या पूर्वेस SRP camp आणि जवळच हिरवळीने नटलेल्या डोंगरदऱ्या प्रत्येकाचे मन मोहून टाकतात. काही वर्षापूर्वी महानगरपालिकेने वडाळी तलाव स्वच्छता महाअभियान राबवले होते. या अभियानात अमरावतीकरांनी स्वयंस्फूर्तीने सहभाग घेऊन तलावाचे खोलीकरण केले. यासाठी कंत्राटदाराकडून अनेक JCB मशीनद्वारे तलावातील मलबा काढण्यात आला. तरीही वडाळी तलावाचा अपेक्षित विकास झालेला नाही. सध्या सततच्या पावसामुळे वडाळी तलावात सर्व बाजूंनी मुबलक पाणी साचले आहे. गेल्या 3 दिवसापासून पडणाऱ्या संततधार पावसाने तलाव निसर्ग सौंदर्याने नटला आहे. तलावात सर्वत्र कमळाची फुले उगवल्याने कमळाच्या शेतीचा भास होतो. अलीकडेच 2 दिवसापूर्वी मनपा आयुक्त सौम्या शर्मा यांनी स्वर्गीय हरिभाऊ कलोती वडाळी उद्यानाची पाहणी केली. या उद्यानाच्या विकासाचा आराखडा तयार करण्यात आला आहे. आता वडाळी तलावाचे सौंदर्यीकरण आणि विकास होणार का, पुन्हा एकदा येथे पर्यटकांची गर्दी दिसेल का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
विदर्भात होत असलेल्या संततधार पावसाने निसर्ग खुललाय. अमरावती जिल्ह्यातील ब्रिटिशकालीन असलेलं एक छत्री तलाव तर दुसरीकडे वडाळीचा तलावसुद्धा या दुथडी भरून वाहत आहेत. आपण पाहू शकताय सौंदर्य खुललेलं आहे, निसर्ग या ठिकाणी आपण थेट दृश्य पाहू शकताय. अमरावती जिल्ह्यातील ब्रिटिशकालीन असलेलं वडाळी तलाव आणि ह्याच तलावामध्ये आता हिरवळ चौफेर बाजून आपण पाहत आहात तर चक्क याच तलावामध्ये कमळांची फुले सुद्धा उमललेली आहेत. मध्यभागी सुद्धा एकीकडे संपूर्ण चारही बाजूने पाणी आहेत आणि मध्यभागी कमळांची फुले टवटवीत दिसून येत आहेत. अमरावती जिल्ह्यातील एकमेव असलेले दोन ब्रिटिशकालीन तलाव आहेत. काही वर्षापूर्वी याच तलावामध्ये पाणी नव्हतं, खोलीकरण केलं होतं. आता मात्र संततधार होत असलेल्या पावसाने वडाळी तलावामध्ये तलाव हे पावसाने पूर्णतः भरगच्च भरल्याचं दिसून येत आहेत आणि पुन्हा संततधार पाऊस जर बरसला तर पुन्हा या वडाळी तलावाला मोठी एक आल्हाददायक आणि निसर्गरम्य वातावरण निर्माण होणार आहेत. याच वडाळी तलावाचे दृश्य टिपण्याकरिता आमची संपूर्ण विदर्भ मतदारची टीम या ठिकाणी दाखल झालेली आहेत. पाऊस धोधो बरसत आहेत, संततधार पावसाचा इशारा सुद्धा दिलेला आहे. यामुळेच आता वडाळी तलावाचं थेट दृश्य आपल्यापर्यंत देत आहोत. कॅमेरामन सागर ताळेसह मी अजय शोंगारे, पाहत राहा विदर्भ मतदार, अमरावती.